नमस्कार मित्रांनो, सगळे मराठा बांधव आरक्षण पदयात्रेमध्ये गेल्यानंतर सरकारला जाग आली आहे आणि मागासवर्ग आयोगाच्या वतीने कुणबी सर्वेक्षण सुरू केलं आहे. मग वेळोवेळी मुदतवाढ घेऊन आतापर्यंत काय केलं? निव्वळ वेढ्यात काढायचे, लोकांना मूर्ख समजण्याचे काम सरकार करीत आहे. लोकांनी किती जरी माहिती कागदोपत्री दिली तरी प्रत्यक्षात अपलोड काय होईल आणि अहवाल काय येईल याची खात्री नाही. कारण आता आयोगाची महत्त्वपूर्ण माहिती संपादित करण्यासाठी, अपलोड करण्यासाठी शासनाने एक कंत्राट दिलेलं आहे आणि ते कंत्राट दिलेलं आहे पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटला. त्यासाठी करोडो रुपये सरकारातून गोखलेला दिले जातील. म्हणजेच सर्वेक्षण OBC Kunbi यांचं आणि मालामाल होणार गोखले, तेही काही न करता. सर्वेक्षण करणारे सरकारी निमसरकारी माणसं, यंत्रणा सरकारची, काम सरकारचं आणि पैसे कमावणार खाजगी कंपन्या. आरक्षणापेक्षाही ही दलाली भयंकर आहे. संपूर्ण देश, संपूर्ण राज्य आणि शासनाच्या संस्था, सरकारी प्रशासन खाजगी कंपन्यांच्या घशात जात आहे. हे जर थांबलं नाही तर कुठल्याच आरक्षणाला कवडीचीही किंमत उरणार नाही आणि तीळमात्रही फायदा होणार नाही. हे षडयंत्र लोकशाही, लोकाधिकार, शिक्षण आणि नोकऱ्या संपविणारं आहे. करोडो लोक रस्त्यावर उतरूनही लोकमताला, जनमताला लाथाडणारे हुकुमशहा आणि हुकुमशाहीची मानसिकता येणाऱ्या काळात प्रचंड उग्र रूप घेईल आणि ती वेळ चंगेज खान, मोहम्मद घोरी यांच्या अत्याचारापेक्षा भयानक आणि क्रूर असेल. म्हणून जागे व्हा. या निमित्ताने एवढेच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.